अतिशय धक्कादायक असा खुलासा झाला आणि पुन्हा एकदा वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचं नाव चर्चेत आलं. ज्याप्रमाणे बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांना संपवलं होतं, त्याचप्रमाणे आता खोपोलीमधील आत्ताच नगरसेविका झालेल्या मानसी काळोखे यांच्या पतीला भर रस्त्यावरती संपवलंय. पण या प्रकरणामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे वाल्मिक कराडचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. मंगेश काळोखे यांना ज्या पद्धतीने मारलं त्याचा CCTV footage देखील सोशल मीडियावरती viral झाला. फक्त 38 सेकंदामध्ये 27 वार करण्यात आले. कुऱ्हाडी, कोयते आणि धारदार शस्त्र या हत्यारांचा वापर करण्यात आला. ती घटना पाहिल्यानंतर कोणाच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. पण हे प्रकरण घडलं खोपोलीमध्ये आणि नाव चर्चेत आलं ते वाल्मिक कराडचं. आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा नेमकं काय संबंध ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. 5च दिवस झाले होते, पत्नी नगरसेविका झाली होती, मंगेश काळोखे आनंदात होते, पण कोणालाही ठाऊक नव्हतं त्यांच्याबरोबर एवढं भयंकर कृत्य घडल. वाल्मिक कराडचं या हत्येशी काय संबंध आणि मंगेश काळोखे यांची जी हत्या केली त्याचा संबंध थेट एका मोठ्या राजकीय नेत्यापर्यंत जातोय. दोन्ही हत्याचे पॅटर्न पाहिले तर जवळपास 50% सेमच आहेत. संतोष देशमुख यांना भर रस्त्यावरती गाडी आडवी केली, नंतर त्यांना गाडीमध्ये टाकून त्यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली. मंगेश काळोखे प्रकरणामध्ये देखील तसंच काही घडलं. 26 डिसेंबरच्या सकाळी 7 वाजता रस्त्यामध्येच फोर व्हीलरने त्यांना अडवलं. त्यानंतर त्यांच्यावरती कोयत्यांनी, कुऱ्हाडींनी आणि धारदार शस्त्रांनी हल्ले केले. कदाचित आपल्यामधील बऱ्याचशा लोकांना हे माहिती नसेल हे प्रकरण नेमकं काय घडलं ते आपण अगोदर 1-2 मिनिटात समजून घेऊ. त्यानंतर वाल्मिक कराडचा या घटनेशी काय संबंध ते देखील पाहू. खोपोली शहर हे कोणाला माहिती नाही. 2 डिसेंबर 2025ला म्हणजे डिसेंबर महिन्यातील 2 तारखेला नगर परिषदच्या निवडणुका पार पडल्या. यावेळेस मंगेश काळोखे यांच्या पत्नी मानसी काळोखे यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाकडून उमेदवारी मिळाली. मानसी काळोखेच्या विरोधामध्ये उभा होत्या त्या उर्मिला देवकर. उर्मिला देवकर यांना अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून उमेदवारी मिळाली होती. उर्मिला देवकर यांच्या पतीचं नाव रवींद्र देवकर हे राष्ट्रवादी पक्षामध्ये सक्रिय आहेत. 2 डिसेंबरला नगर परिषदच्या निवडणुका झाल्या आणि 21 डिसेंबरला त्याचा निकाल लागला. त्यामध्ये मानसी काळोखे यांनी उर्मिला देवकर यांना 700 मतांनी पराभव केला. मानसी काळोखेंचा विजय झाल्या, त्या नगरसेविका झाल्या. पती मंगेश काळोखे यांनी आपल्या पत्नीला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद लावली आणि त्यामध्ये ते विजयी झाले. मंगेश काळोखे हे देखील एक माजी नगरसेवक होते, पण राष्ट्रवादीमध्ये असलेल्या उर्मिला देवकर यांचा पराभव झाला आणि तो पराभव त्यांच्या जिवारी लागला. 26 डिसेंबरची सकाळ होती. त्या दिवशी मंगेश काळोखे हे आपल्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी गेले होते. साधारणतः 6:30 वाजता घरातून निघाले आणि मुलीला शाळेमध्ये सोडून पुन्हा आपल्या घराकडे निघाले. त्यावेळेस भर रस्त्यामध्ये त्यांच्या दुचाकीला एका फोर व्हीलरने धडक दिली. त्यावेळेस मंगेश खाली पडले. फोर व्हीलरमधून 4 ते 5 जण हातामध्ये कोयता, कुऱ्हाड आणि धारदार शस्त्र घेऊन उतरले. मंगेश यांना समजलं हे आपल्यावरती हल्ला करणार.
त्यामधून मंगेशने तिथून पळ काढला, पण पळता पळता त्यांचा तोल गेला आणि त्याच ठिकाणी त्या 5 आरोपींनी अवघ्या फक्त 38 सेकंदामध्ये त्यांच्यावरती 27 वार केले. हातामध्ये कोयते होते, धारदार शस्त्र होते, कुऱ्हाडी होत्या. त्या आरोपी तोपर्यंत मारत राहिले जोपर्यंत मंगेश काळोखे यांचा जीव जात नाही. त्यानंतर ते सर्व आरोपी तिथून फरार झाले. ही घटना वाऱ्यासारखी खोपोली शहरातच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली. या सर्व प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे यांनी थेट आरोप केलेत. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या सांगण्यावरूनच ही हत्या झालेली आहे. या प्रकरणामध्ये ज्या नगरसेविका राष्ट्रवादीकडून उभा होत्या त्या उर्मिला देवकर, त्यांचे पती रवींद्र देवकर, त्यांचे दोन्ही मुलं दर्शन देवकर, धनेश देवकर, विलास देशमुख, महेश घायतकड आणि सागर मोरे, सचिन खराडे या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पण आता या सर्व प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव का समोर आलंय याबद्दल सविस्तर माहिती आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितली. आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, 26 तारखेला सकाळी 6:45च्या दरम्यान हे प्रकरण घडलं. त्यानंतर या प्रकरणामध्ये टोटल 8 जणांना ताब्यात घेण्यात आलं. ज्या लोकांना ताब्यात घेतलं त्याची नावं आपण वाचून सांगितली. जे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे त्यांना 5 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पण पोलिसांनी अजूनही या प्रकरणामधील 3 जणांना ताब्यात घेतले नाही. पोलिसांवरती राष्ट्रवादीकडून कोणता दबाव आहे का? राष्ट्रवादी बाकीच्या 3 आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतंय का? पुढे महेंद्र थोरवे म्हणाले, ज्या पद्धतीने मंगेश काळोखे यांची हत्या झाली ते अतिशय निंदनीय आणि क्रूर पद्धतीने केलेली आहे. लोकशाहीमध्ये एका नगरसेविकेचा विजय झाला तर दुसऱ्या नगरसेविकेचा पराभव झाला. तो पराभव त्यांना पचवता आला नाही म्हणून मंगेश काळोखे यांची अतिशय क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे स्वतः सांगतायत, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि भरत भगत यांचा या घटनेशी काही संबंध नाही. सुनील तटकरे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असं महेंद्र थोरवे म्हणाले. यामध्ये एक साधा प्रश्न आहे, जो व्यक्ती राष्ट्रवादी पक्षातून लढतोय त्या व्यक्तीला राष्ट्रवादीच्या खासदार आमदारांचा सपोर्ट असतो की नाही? पण सुनील तटकरे स्वतः म्हणतात, रवींद्र देवकर यांच्याशी आमचा काही संबंध नाही. एवढंच नाही तर आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलं, सरपंच संतोष देशमुख यांची जेव्हा हत्या झाली होती त्यानंतर धनंजय मुंडेंना पाठबळ देण्याचं काम सुनील तटकरे यांनीच केलं होतं. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि रवींद्र देवकर यांनी सर्वांनी मिळूनच मंगेश काळोखे यांची भर रस्त्यावरती हत्या केली आणि त्यानंतर सुनील तटकरे त्यांच्या पक्षातील लोकांना वाचवायला तिथे जातात. महेंद्र थोरवे यांनी सांगितलं, मंगेश काळोखे यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचं कनेक्शन नेमकं काय आहे? खोपोलीमधील रवींद्र देवकर ज्यांची पत्नी उर्मिला देवकर या नगरसेविकाला उभा होत्या पण त्या पडल्या. त्यांचा बॉडीगार्ड होता महेश घायतकड.
त्या एकट्या महेश गायतकडने मंगेश काळोखे यांच्यावरती 13 वार केले आणि हे सर्व CCTV फुटेजमध्ये दिसलंय. तोच महेश गायतकड वाल्मिक कराडचा साथीदार आहे. त्याशिवाय त्याचे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांबरोबरही अनेक फोटो आहेत. जो व्यक्ती बॉडीगार्ड म्हणून खोपोलीमधील रवींद्र देवकर यांच्याबरोबर होता त्या व्यक्तीचे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याशीही संपर्क होते. महेंद्र थोरवेंनी सांगितलं, महेश गायकवाड हा बीडमधून वॉन्टेड होता. त्याला मंगेश काळोखेची हत्या करण्यासाठीच खोपोलीमध्ये बोलवण्यात आलं. हे सर्व राष्ट्रवादी कनेक्शन आहे. वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि आता रवींद्र देवकर यांनी आणलेला महेश गायतकड. बीडमधील त्या महेश गायतकडचा सहभाग यामध्ये सर्वात जास्त आहे. त्यानेच मंगेश काळोखे यांच्यावरती सर्वात जास्त वार केले. मंगेश काळोखे यांची जी काही हत्या झाली त्यामध्ये ज्या ज्या लोकांनी त्यांची हत्या केली त्या सर्वांचं कनेक्शन राष्ट्रवादीशी लागतंय असं महेंद्र थोरवे म्हणाले. यामध्ये सर्वात दुर्दैवी आणि धक्कादायक म्हणजे हे सर्व झाल्यानंतर स्वतः सुनील तटकरे सुधाकर घारे आणि भरत भगत यांना वाचवण्यासाठी तिथं गेले. त्यांचा या घटनेशी काही संबंध नाही असं स्पष्टपणे सांगितलं. जर राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत असतील तर शिवसेना गप्प बसणार नाही असं महेंद्र थोरवे यांनी साफ स्पष्ट शब्दात सांगितलं. पण आता या सर्व प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे, कारण की त्यांच्याच पक्षातील नगरसेविका मानसी काळोखे यांच्या पतीची हत्या झालेली आहे. एकनाथ शिंदे आता मंगेश काळोखे यांच्या प्रकरणातील आरोपींना फाशीपर्यंत नेतील का? कारण की ते सर्व आरोपी राष्ट्रवादीशी कनेक्टेड आहेत आणि अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे तिघही महायुतीमध्ये आहेत. पण या सर्व प्रकरणामध्ये एक गोष्ट कळत नाही, तो वाल्मिक कराड ज्याचं नाव सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड आणि मुख्य आरोपी म्हणून ठरला, त्या व्यक्तीचे असे किती संपर्क आहेत जी लोक फक्त खून आणि हत्याच करतायत. त्यांच्या संपर्कामध्ये जी जी लोकं आलेली आहेत त्या प्रत्येकाने खून आणि हत्या केलेली आहे. तरी देखील महाराष्ट्रामधील दुर्दैवी राजकारण अशा लोकांना जाणून बुजून वाचवलं जातं आणि पुन्हा एकदा अशा निष्पाप लोकांची भर रस्त्यावरती हत्या केली जाते.